हाय एव्हरीवन, तर मी आली आहे संस्कार क्रिएशन इथे माझ्या भावाचा बस्ता घ्यायला. तर हा माझा सेकंड व्लॉग आहे. याच्या आधीही तुम्ही बघितलेला असेल, एक माझा व्लॉग होता, त्यानंतर हा माझा सेकंड व्लॉग आहे. इथे आली आहे मी माझ्या भावाच्या लग्नाची खरेदी करायला. बघू शकता तुम्ही किती छान छान अशा साड्या आहेत, रेडीमेड साड्या आहेत आणि डिफरंट डिफरंट कलर्समध्ये. तुम्ही बघू शकता किती छान अशा व्हेरायटीज आहेत इथे. लेहंग्यामध्ये ब्रायडल लेहंगा आहे किंवा वेस्टर्न साडीज आहे, पार्टीवेअर साडीज आहेत. खूप छान अशा साड्या आहेत इथे. आणि हे बघा तुम्ही, राजस्थानी लुक जर तुम्हाला करायचं असेल तर खूप छान. आणि हळदीसाठी साडी आम्ही काही बघितलेल्या होत्या, तर तेच साड्या ट्राय करून बघतायत. अशा खूप छान साड्या आहेत. येल्लो किंवा मेहंदीसाठी घ्यायची असेल तर मेहंदीसाठी बघितलेली आणि रिसेप्शनसाठी मी रेड साडी बघितलेली. आणि अशा खूप छान साड्या आहेत, खूप छान व्हरायटीज आहेत. Thank you everyone माझा पूर्ण ब्लॉग बघायला. तोपर्यंत bye, take care, see you आणि भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Keep supporting. Thank you so much.